नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजपासून राज्यातील बहुतांश भागांमध्ये पाऊस हा बंद होणार आहे. पाऊस उघडीप घेणार आहे. मात्र तरी देखील काही जिल्ह्यांमध्ये आपल्याला आज देखील मध्यम ते जोरदार पाऊस झालेला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, जाणून घेऊया सविस्तर आढावा. हा पाऊस राज्याच्या नेमक्या कोणत्या भागात होणार आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये आजपासून 3 दिवस उघडीप घेणार आहे, याविषयीची सविस्तर माहिती. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपले व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, आज संपूर्ण कोकणात आपल्याला मोठी अतिवृष्टी पाहायला मिळते. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली आणि कोकणपट्ट्याच्या इतरही आसपासच्या परिसरामध्ये मोठा जोरदार पाऊस आपल्याला आज दिवसभर हा पाहायला मिळणार आहे. मात्र मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागातील पाऊस आपल्याला आजपासून उघडलेला हा पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, हा पाऊस बंद होणार आहे. तसेच मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हा होईल. तर सोलापूर आणि नगरच्या भागात आपल्याला आज ढगाळ वातावरण हे पाहायला मिळेल. तर तसेच मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रातील देखील नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव आणि खानदेशच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस आज झालेला आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ आणि वाशिमच्या परिसरामध्ये आपल्याला दुपारपर्यंत पावसाची ही उघाड पाहायला मिळेल. मात्र रात्रीच्या दरम्यान विदर्भामधील काही भागांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हा होऊ शकतो. मित्रांनो, एकंदरीत जर पाहायचं झालं तर महाराष्ट्रातील पावसाचा जोर हा आता कमी होत जाणार आहे. फक्त आज दिवसभर आपल्याला काही भागांमध्ये हा पाऊस झालेला पाहायला मिळेल. यामध्ये विदर्भ असेल, कोकणपट्टी असेल, मध्य महाराष्ट्राचा काही भाग असेल, तसेच मराठवाड्यात मात्र उद्यापासून पावसाची उघाड आपल्याला पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता 29 व 30 जुलै दरम्यान राज्यात फक्त ढगाळ वातावरण हे आपल्याला पाहायला मिळते. 31 जुलै रोजी संपूर्ण महाराष्ट्रात सूर्यदर्शन पाहायला मिळेल असा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा ताज्या अपडेटसाठी आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.